कृष्ण हरी. दोन दिवस गेलतो घरी, पण परत आलो माघारी. <laughs> पण ते दोन दिवस ते दोन महिने नाही दोन वर्षासारखेच गेले मला. म्हणजे माघारी मोटरसायकल घेऊन गेलो मी आपले नारायण पगारेंची, पण असं वाटायचं चार पाच किलोमीटर गेल्या वाटायचं अरे माघारी चला आता काय आपल्याला जुळाना पुढं जायचं. घरी गेल्यानंतर मी डायरेक्ट म्हणजे काय कामच नाही केलं, डायरेक्ट झोपूनच घेतलं, आजारीच पडलो मी. पण ते जाऊ दे आता, वारीत भरपूर अनुभव आले, चांगले चांगले माणसं भेटले, काही त्रास देणारी होते, पण ते जाऊ दे आता विषय नाही. फक्त याच्यात मी काय कोणाला समजा बाबा कडक वागलो, कोणाला काही बोललो असेल तर माझे मी लहान भाऊ समजून मला महिलांनी सगळ्यांनी सगळ्या पुरुषांनी माफ करावं बा, माझ्याकडून काही चुकीचं बोलण्यात आलं असेल तर. विषय म्हणजे असा झाला, मी गावाला गेलो. गावाला गेल्यानंतर मला महत्त्वाचं बोलायचं आहे काय, माझी वारी झाली चांगली झाली, सगळ्यांना माहिती चांगली झाली, पण मला एक महत्त्वाच्या विषयावर बोलायचं तुम्हाला. मी गावाकडे गेलो, एक तर मला टेन्शन, वारी सोडून आलोय, मला कर्म नाही घरी. संध्याकाळी महाराजांनी मेसेज पाठवले, सिद्धू महाराजांनी, ते मेसेज मी वाचला, मला टेन्शन आलं भरपूर. मी त्या मेसेजवर कळालं मला की महाराज किती टेन्शनमध्ये असते. तुम्हाला सगळ्यांना आनंदात आणलंय, पण महाराजांवर महाराजांच्या मागं किती टेन्शन होतं हे तुम्हाला कोणाला जाणूनच नाही दिलं आम्ही, आणि महाराजांनी त्यांच्या स्वभावातून कधी जाणवून नाही दिलं. आता आपले लोक काही समजा महिलांकडे मोठाले मोबाईल, ज्यांच्याकडे फेसबुक आहे, सगळ्यांकडे आहे, महाराजांना ट्रोल केले गेलं, नावं ठेवले गेले डायरेक्ट थोडक्यात. मुसलमानाचं देवस्थान आहे, तू दिंडी कशी काढतो हे तुम्हाला माहिती आहे, मला सांगितलंय का नाही मला काही माहिती नाही बरं का, पण मी महाराजांना सांगितलं होतं. हा महाराजांना मी म्हणलो होतं मी आता नाही बोलणार, कारण की आता जर वारीत आपण चालताना बोललो तर कसं होतं, नाराज होते लोक असं तसं, पण मला शेवटच्या दिवशी बोलायचं म्हणजे हे मला शंभर टक्के मला माहिती होतं. मी सकाळीच बाईट देणार होतो, तुम्ही ज्यावेळेस विषय काढला तो, पण मी माझ्या भाषेत बोलणार होते, पण महाराजांचा स्वभाव इतका शांत आहे ना, म्हणले आपल्याला वाईट बोलायचंच नाही. त्यांनी मला तेवढा शब्द सांगितला. एका माणसाने एक वेगळी कमेंट केली होती, ते माणूस मी मोबाईलवर शोधून काढला, शोधून काढला की अशाने असं झालं तसं झालं तसं झालं, समजा आंधळे म्हणून होता, ते मी मला कळालं ते पाथर्डी तालुक्यातला होता.
तर त्याचे फेसबुक पेज ओपन केल्यानंतर त्याच्यातले माझे जोडीदारांचे ते हे होता, फ्रेंड होता. मी जोडीदारांना बी फोन केले की हे कोण आहे. आता आमच्या कल्याण महाराजांना कळालं, ते कल्याण महाराजाचा जोडीदाराचाच जोडीदार होता. त्याला बी फोन केला, त्याला म्हणलं भाऊ एकदा व्हायरल ये. त्याला काही वाईट बोललो नाही मी कोणाला, व्हायरल ये, शेख महमदबाबाची माहिती बघ, त्यांचं चरित्र वाच आणि नंतर तुला बोलायचा अधिकार आहे, तुला तसा बोलायचा अधिकार नाही. मी त्याला मेसेज पण पाठवला त्या माणसाला की तू माझ्या माहितीच तो नगर जिल्ह्यातला आहे, तुला आष्टी काही लई लांब नाही, तू एकदा ह्याच्यात ये, तू वायऱ्यात ये, तू शेख महमदबाबाची महती बघ. आणि त्याच्या फेसबुक पेजला मुंडे साहेबाचे फोटो होते, पंकजाताईचे फोटो होते. मी त्याला एवढंच लिहिलं, तू मुंडे साहेबाला देव मानतो ना, तर ते मुंडे साहेबालाच माहिती शेख महमद बाबा कोण आहे, तुला बाकीचं मला सांगायचीच गरज नाही आहे. तू त्या पंकजाताईला विचार की शेख महमद बाबा कोण आहे. हे मोठ्या मोठे लोकसुद्धा नतमस्तक झालेले आहेत शेख महमद बाबा पुढं. मग त्याला त्याची चूक कळाली, त्यांनी माफी मागितली, आपल्याला तुम्हाला दाखवलं मी, त्यांनी मोबाईलवरच माफी मागितली, ते पुढे येऊ शकत नाही, ते झालं. पण माझं असं म्हणणं आहे, महाराजांनी जे हे केलं आहे आता हे सगळं त्यांच्याच मार्गदर्शनाखाली चाललंय. त्यांना जर त्रास होत असला एखादा त्यांच्या विरोधात मेसेज टाकलास, आपण चांगले मेसेज टाका ना खाली, का नाही मेसेज पडत आपले त्याच्यात खाली, काय नाही कमेंट पडत खाली. माणसे पुढचं आपल्या देवासमान महाराजांना वेगळं कमेंट करतात, हे असं महाराज आहे, ते तसं महाराज आहे, पैसे खातोय, म्हणजे पैशासाठी दिंड्या काढतोय. हो आम्हाला माहिती आहे त्यांनी काय काय भोगले, त्यांनी किती पैसे घातले, काय केले. बरं तुम्ही जे पैसे देताय, ज्यावेळेस त्या पैशाचा गैरवापर करतो त्यावेळेस ते पैसे कोणी देत नाही. एवढ्या आनंदाने पैसे देताय म्हणजे तुम्हाला दिसतंय काय चाललंय इथं, ह्यो खर्च किती आहे, काय किती आहे. माझं एकच म्हणणं आहे असं, ही वारी झाल्यानंतर त्यांनी बी त्या माणसाने बी आम्हाला एवढं कचाट्यात पकडलंय. आमचं आता महाराजांचं पाच सहा वर्षापासून काम चाललंय, आम्ही दोन वर्षापासून मिसळलो त्याच्यात, दोन तीन वर्षापासून. इतके दिवस त्यांनी कुठंच हे केलं नाही. एवढं केसन सरांनी एक चरित्र लिहिलं. बरं मला एक म्हणायचं, सगळ्यांना माहिती बरं का, आपण बरेचसे मागच्या वारीत होतो मामा, मागच्या मागच्या वारी इतकी हायलाईट वारीच नाही झाली आपली, कंटिन्यू आपल्याला मीडियावाले भेटत होते का नाही? यंदा आपल्याला एक दोन वेळेसच भेटले ना. मग हे प्रकरण त्यांनी मागच्याच वर्षी करायला पाहिजे होतं ना, हे तर खरं आहे का नाही? पहिल्याच वर्षी अख्ख्या देशात वारी गाजली आपली, कोणती? मागच्या वर्षीची. आपल्याला करमाऱ्या बी त्या आजी बोलल्या, अभंग म्हणल्या, आपल्याला मिरजगावपासूनच सुरू झालं. प्रत्येक गावात आपल्या हायच मीडियावाले पांढरा झेंडा बघितला की त्याचे हे करण्यासाठी त्यांनी त्याच वेळेस करायचं ना, दुसऱ्या वर्षी का?
तर ह्याच्यात आता आम्ही वारी येऊन आता घरी गेल्यानंतर आम्ही शंभर टक्के त्याच्या मागं लागणार आहेत. ह्याच्यात सहकार्य पाहिजे सगळ्यांचं, शंभर टक्के. हा शंभर टक्के कोण नाही कंप्लीटच करायचं डायरेक्ट, त्याला सुट्टी द्यायची नाही. त्याला शेखमत बुद्धी देणार आहे, शंभर टक्के देणार आहे. पण विषय काय आहे माहिती आहे का, ह्याच्यात ती फेसबुक अकाउंट समजा फ्रॉड एखाद्याने फेक अकाउंट जर तयार करून मग करत त्रास द्यायचा काय, आपलं हे बंद होणार नाही, कोणी काही जरी म्हणलं तरी बंद होणार नाही. पण हा विषय मला एक महत्त्वाचं सांगायचं होतं, म्हणजे महाराजांचं मोठेपण, त्यांच्या जीवाला एवढा त्रास असून तुम्हाला कधी जाणूनच नाही दिलं त्यांनी. नाही जाणून दिलं तर मला जेवण नाही घरी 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 गेले गेले म्हणा, आता काय सांगायचं तुम्हाला. लग्नाचं नुसतं कारण होतं पण माझं चित्तच नव्हतं तिथं. नेमकं विजू महाराज दोन दिवस नव्हती, मी बी दोन दिवस नव्हतो. किरण महाराज किरण महाराज तुम्हाला किती वेळाच फोन केला, महाराज कुठे? किरण महाराजांनी दोन दिवस महाराजांना सोडलं नाही. ज्या माणसाला म्हणजे नाही का आपण चांगलं समजतो नाही का, हे महाराज चांगले असे तसे तसे, अहो वाईट पाहायचं वाईट त्यांना वाईट कमेंट आल्यानंतर काय करतील ते. आपले गावातले सगळे तरुण पोरं सगळे वाचतेत ना, अरे का ना तुम्ही बोलत मधी लिहा ना त्या माणसांना, तुम्ही चुकीचं बोलताय, नुसतं बघू नका ते. ही नुसतं एकट्या महाराजाचं काम नाहीये प्रचार प्रसार करायचं. आपण सगळे आलो ठीक केलो. नंतर ती श्रीगोंद्यावाल्याने तर केस केली इंदापूरमध्ये, कंप्लीट केली. महाराज बी त्या दिवशी फोटो पडलाय आषाढी वारीला. तुम्ही सगळे बरेच जण मला म्हणले आमच्या आमचा नंबर घ्या आम्हाला दिसन. हे नाही दिसलं का तुम्हाला? श्रीगोंद करमाळ्यात महाराज पोलीस स्टेशनला काय गेले ते विचारलं कोणी का पोलीस स्टेशनला? आपण मागच्या वारीला पोलीस स्टेशनला गेलतो कुठं मध्ये गेलतो का मला सांगा, संबंध होता का काही? का करमाळ्याला पोलीस स्टेशनला गेले? कोणतरी विचारायला पाहिजे होतं. मला हे नाही म्हणायचं चाललंय आता आपण आनंदाच्या भरात नाही विचारलं, पण त्या माणसाने काय भोगलंय मला माहिती. त्याच्यामुळे वारीहून गेल्यानंतर शंभर टक्के याची शहानिशा सगळ्यांनी आपण करायची. हा अहो ती नाही म्हणायचं मला, पोलीस स्टेशन पोलिसांबरोबर फोटो ग्रुपला पडले म्हणल्यावर काय म्हणगडे महाराज कडे पोलीस स्टेशनला काय पडलाय पडलाय फोटो कसा पडलाय का? मी ऐका ऐका दोन नाही नाही मला हेच बोलायचं महत्वाचं. माझी वारी कशी झाली मला सगळ्यांना माहिती, माझी वारी कशी झाली तो विषयच नाही घ्यायचा मला. मला फक्त काय करायचंय, नाही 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 अहो दोष नाही, अहो मी ते नाही म्हणत बापू. मला काय म्हणायचं माहिती का, हे ह्यांचा विषय नाही, हे सगळे आले. मी नावं ठेवत नाही कोणाला, नावं ठेवत नाही मी, फक्त या माणसाने भोगलंय का हे सांगतोय मी तुम्हाला, वस्तुस्थिती सांगतोय. ह्या माणसाने काय भोगलंय की ह्याच्या चेहऱ्यावर कधी एका दिवशी असं झालंय का संध्याकाळी आपण थांबलोय, मग सिद्ध महाराज महाराजांनी काही सूचनाच नाही दिल्या. हा सूचनाच नाही दिल्या. रोज येत का नाही माईकवर महाराज, रोज येत का नाही? कधी त्यांच्या चेहऱ्यावर जाणवलं का टेन्शन किती होतं? म्हणजे असं नावं नाही ठेवाय मला, म्हणजे तुम्हाला मी काय आरोप करीत नाही, फक्त या माणसाने काय भोगलं. आपल्याला माघारी गेल्यावर मामा शंभर टक्के याची शहानिशा करायची आपल्याला. आपण श्रीगोंद्यावाले बी आपल्या बरोबर येतं, ह्याचं शहानिशा करायची, एवढंच मला सांगायचं होतं. महत्वाचं म्हणजे तेच सांगायचं होतं मला. हा हा शंभर टक्के सगळ्यांना मिळून करायचं आहे आपल्याला. आपलं श्रद्धास्थान आहे, ह्यांना का तुम्ही जातीपातीत अटकवताय? हा जातीपातीत अटकवायचंच नाही. कोण मुसलमान कोण हिंदू, संतांनी काय सांगितलंय आपल्याला? हा हा शंभर टक्के शंभर टक्के. ओके, चालतंय चालतंय, धन्यवाद.